बॉलिवूड आणि मराठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे लोकप्रिय अभिनेते nana patekar. नानांनी नव्वदचा काळ तर गाजवलाच आहे, पण आजही आपल्या अभिनयाने सर्वांच्या मनात घर केलंय. आपल्या सर्वांना माहिती आहे की nana patekar हे अभिनय क्षेत्रात येण्याआधी भारतीय सैन्यामध्ये होते. कारगिल युद्धावेळी घडलेल्या एका प्रसंगाबद्दल आणि काश्मीरबद्दल नानांनी एक किस्सा सांगितलाय. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा कारगिल युद्ध झालं तेव्हा nana patekar स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी आपलं कमांडो प्रशिक्षण, नेमबाजी कौशल्य आणि सैन्यातील अनुभव लक्षात घेता प्रत्यक्ष रणांगणावर जायचं ठरवलं. यावेळी जॉर्ज फर्नांडिस हे भारताचे संरक्षण मंत्री होते. नानांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि युद्धात सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली. सुरुवातीला अधिकाऱ्यांनी त्यांना परवानगी देण्यास नकार दिला, कारण ते एक सिव्हिलियन होते. पण नानांनी स्पष्ट सांगितलं की त्यांनी आधी तीन वर्ष सैन्यात सेवा केली आणि कमांडो कोर्सही पूर्ण केलाय आणि मग शेवटी त्यांना संमती मिळाली. नाना कारगिल युद्धात तब्बल साठ दिवस सहभागी होते. त्यांनी द्रास, लेह, बारामुल्ला, कुपवाडा, मुघलपुरा, सोपर अशा अनेक संवेदनशील भागांमध्ये काम केले. नाना हे क्यू आर टी टीममध्ये होते. ही टीम युद्धजन्य परिस्थितीत लगेच प्रतिसाद देणारी विशेष तुकडी असते. यामुळे त्यांना नेहमी ॲक्शनमध्ये राहावं लागायचं. नाना सांगतात की मी गेलो तेव्हा शहात्तर किलोचा होतो, परत आलो तेव्हा छप्पन्न किलोचा झालो, पण मला तिथे खूप आनंद मिळाला. देशासाठी एवढं तरी करू शकलो हीच माझी कमाई आहे. काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्यानंतर त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. काही महिन्यांपूर्वी नानांनी लल्लनटॉप या चॅनलला मुलाखत दिली होती, तेव्हा ते याबद्दल बोलले होते. त्यांचा हा अनुभव केवळ अभिमानास्पद नाही, तर आपल्या सर्वांना देशसेवेचा प्रेरणा देणारा आहे. अभिनयाच्या पलीकडे जाऊन त्यांनी दाखवलेली ही निष्ठा खरोखरच कौतुकास्पद आहे.